नमस्कार, Satark Police Times न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आता आपण CBD Belapur इथल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर उभे आहोत आणि इथे एक उपोषण सुरू आहे. हे उपोषण याकरता आहे की नेरूळ ते घणसोली या पट्ट्यामध्ये जी काही अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, अतिक्रमण झालेलं आहे, या विरोधात इथे हे उपोषण सुरू केलेलं आहे. आणि उपोषण करणारे जे आहेत ते ऋषभ मोकल आहेत, जे हे उपोषण करतायत 18 मार्चपासनं आणि अजूनही त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. नेरूळ ते घणसोली या पट्ट्यामध्ये अनधिकृतरित्या बांधकामं होत आहेत, अतिक्रमण केलेलं जात आहे बेकायदेशीररित्या. मात्र या सगळ्यामध्ये इथले भ्रष्ट अधिकारी, ठेकेदार आणि यामध्ये जे जे व्यक्ती संबंधित जी काही मंडळी आहेत त्या सगळ्यांची चौकशी करून त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या उपोषणकर्त्यांची आहे. आणि गेले 18 तारखेपासून इथे हे उपोषण सुरू आहे. तर आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत आणि त्यांची या उपोषणामागची जी काही भूमिका आहे ती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, Satark Police Times न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर, इथे तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत, तर ही मुख्य भूमिका काय आहे तुमची?
माझी भूमिका हीच आहे की जे नवी मुंबईत अनधिकृत बांधकाम चालू आहे आता, त्याचे आम्ही 1.5-2 वर्षापासून कंप्लेंट्स करतोय किंवा त्याचा पाठपुरावा करतोय अधिकाऱ्यांसोबत, पण या बाबतीत सहाय्य ऐकतायत जे प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा अधिकारी आहेत कुठले अतिक्रमणचे जे इंजिनियर्स आहेत ते कुठलीही कारवाई करत नाही, त्याच्याकडे फक्त आणि फक्त दुर्लक्ष करत आहेत. आम्ही सारख्यांदा पाठपुरावा करतोय, day to day, every day जाऊन वीक टू वीक, पण ते कुठलाही प्रतिसाद देत नाही. फक्त आम्ही त्यांना एकच मागणी करतोय की लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करावी म्हणून. आणि आता ते कारवाई करत नाही म्हणून आता आम्ही आपल्या मुख्यालयासमोर याच्यासाठी बसलो की अधिकाऱ्यांवरती कारवाई करा, त्यांची विभागीय चौकशी करा, त्यांची प्रॉपर्टीची तुम्ही चौकशी करा, हेच आमची मागणी आहे.
चौकशी करा. पण जसं तुम्ही म्हणालात की नेरूळ ते घणसोली या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम सुरू आहे, बेकायदेशीरपणे अतिक्रमण केली जात आहेत, तर या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही जो ठोस पुरावे तुमच्याकडे आहेत का? कारण तुम्ही ते आंदोलनाला बसलेले आहात, तर ते सगळे ठोस पुरावे तुमच्याकडे आहेत?
मॅडम कसं आहे, आता आम्ही 1.5 ते 2 वर्षापासून पूर्ण त्यांना फोटोग्राफ्स, व्हिडिओज आणि जे जे ते मागतायत ते सर्व आम्ही त्यांना देतोय. ते सांगतात की नाही तिथे अजून काय कामच चालू नाही आहे, बंद आहे. आम्ही त्यांना दाखवलं पण आणि ते गेल्याचे व्हिडिओ पण आमच्याकडे. अधिकारी तिथे जाऊन फक्त देखरेख करून येतात आणि तिथून काय ना काय पॅकेट घेऊन निघून येतात आणि कुठलीही कारवाई करत नाही. आमच्याकडे सर्व पुरावे त्याबद्दल.
अच्छा, हे आता जे 18 मार्चपासून जे तुमचं उपोषण सुरू आहे, तर याला तुम्हाला कोणी कोणी पाठिंबा दिलेला आहे आणि कोण तुमच्या विरोधात आत्तापर्यंत इथे काही षडयंत्र वगैरे रचल्याचं तुम्हाला वाटतंय?
षडयंत्र फक्त अधिकाऱ्यांचंच आहे की आमच्यावरती कुठली कारवाई येऊ नये किंवा आमच्यावरती काय होऊ नये म्हणून फक्त ते, आणि बाकी सर्व पार्ट्यांचा आम्हाला सपोर्टच आहे, कोण आमच्या विरोधात नाही आहे. फक्त अधिकारी लोक आणि ज्यांचं ज्यांचं या ज्यांची कारवाई होणार आहे त्यांचंच षडयंत्र काहीतरी चालू असेल पाठीन.
बाकी सर्वांचा तुम्हाला सपोर्ट आहे. मग एकंदरीत जर पाहायला गेलं तर ही सगळी जी बांधकामं सुरू आहेत मोठ्या प्रमाणात, जसं म्हटलं जातं की सर्वात श्रीमंत महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिका आहे, तर इथे अशा प्रमाणात जे सगळे बोगसरित्या कामं चाललेत किंवा अनधिकृतरित्या ही कामं चाललेली आहेत, तर ही करताना किंवा ह्याची सगळी माहिती घेताना तुम्ही वेगवेगळ्या माणसांना भेटला असाल किंवा वेगवेगळे तुमच्या संपर्कात आली असतील मंडळी, तर आता उपोषणाला बसल्यानंतर त्यांच्याबरोबर कसा म्हणजे तुमचा संपर्क किंवा कसा तुम्हाला सहभाग आहे, पाठिंबा आहे?
ते सर्व भेटतात आणि सांगतात तू खूप चांगला मुद्दा घेतलेला आहे आणि तू खूप चांगलं काम करत आहे, तर तू कार्य करत राहा, आम्ही तुझ्या सदैव तुझ्याशी पाठीशी आहे, तुला कुठलीही मदत लागली. आता काही एक सामान्य नागरिक काल आला होता आमच्या उपनशेतनं आणि तो तुम्हाला खोटं वाटेल पण तो माणूस मला 1000 रुपये डोनेशन देत होता की माझ्याकडून साहेब तुम्ही तुमच्याकडे जे जे भेटायला येतात त्यांना पाणी वाटा तुम्ही माझ्यातर्फे. मी त्याला सांगितलं धन्यवाद साहेब, तुम्ही एवढं मोठं सहकार्य करता, तुम्ही एक सामान्य नागरिक आणि माझं तुम्हाला काम आवडल्याबद्दल तुम्ही मला हा सपोर्ट करताय. तर त्यांनी मला 1000 रुपये देत होते पण मी ते घेतले नाही, त्यांचे पाया पडलो आणि त्यांचा फक्त आशीर्वाद मागितला.
अच्छा, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला हा सपोर्ट आहे. एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की हे सगळे जे अतिक्रमण चाललेली आहेत किंवा बेकायदेशीररित्या इथे बांधकामं चाललेली आहेत त्यामध्ये या अधिकाऱ्यांचा सुद्धा हात असणार?
हो, नक्की नक्की, का नाही. आता मी सांगतो, मी ज्या कंप्लेंट्स केल्यात तिथे अधिकारी जाऊन व्हिजिट करून आलेले आहेत आणि चांगल्यापैकी काय ना काय घेऊन आलेले आहेत. आणि मी कंप्लेंट करायचं कारण एकच आहे मॅडम की 15 वर्ष जी पाण्याची टाकी जी बांधली होती ती 25,000 लिटरची आहे आणि आता अनधिकृत बांधकाम एवढं झालं आहे, एवढं झालं आहे, खूप वाढलं आहे आणि त्यामुळे काय होतं आहे की ते पाणी ग्रामस्थांना किंवा नागरिकांना, सामान्य नागरिकांना भेटत नाही. एवढी श्रीमंत महानगरपालिका असूनसुद्धा माणसांना कमीत कमी 1-2 किलोमीटर जाऊन ड्रम भरून कांद्यावरती आणि डोक्यावरती हंडे उचलून घेऊन यावे लागते. त्याच्या विरोधात आमचा मोर्चा आहे. आणि तुम्ही जाल एखाद्या गावात तर तिथे गटर पण त्याचं पण व्यवस्थित नाही, त्यामुळे अनधिकृत बांधकाम हे झालंच नाही पाहिजे. काही लोकांनी तर ते गटरावरती घरं बांधलेले आहेत तरी पालिका प्रशासनाला कंप्लेंट करून सुद्धा कुठलीही कारवाई करत नाहीत. त्यामुळे आम्ही उपोषणाचा मार्ग, लोकशाहीचा मार्ग निवडला आहे.
निवडलेला. तुमचं यापुढचं पाऊल काय असणार आहे?
या पुढचं पाऊल आमचं कोर्टात जायचं असेल, जर आता आमच्या कुठल्याच मागण्या मान्य नाही झाला किंवा काय झालं नाही तर आम्ही याच्यानंतर कोर्टात जाणार आहे.
पण याआधी मग इथे अधिकाऱ्यांना किंवा मग आयुक्तांना याबाबत निवेदन वगैरे देऊन ती सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे?
हे तुम्हाला खरं सांगायचं तर हे आमचं तिसरं उपोषण आहे. 15 तारखेला आम्ही दिलं होतं, त्याच्यानंतर 27ला दिलं होतं. 27ला आम्हाला सांगण्यात आलं की साहेब फक्त 15 दिवस द्या, 15 दिवसात आम्ही कारवाई करतो. अजय गडदे करून सहाय्यक आयुक्त आहेत, त्यांनी आम्हाला दिलं होतं, पण कुठलीही कारवाई त्यांनी केली नाही. म्हणून आम्ही त्यांना 13 तारखेला परत लेटर दिला आणि मग 18 तारखेला आम्ही बसलेलो आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीने नवी मुंबई महानगरपालिकेच्या या मुख्य कार्यालयाबाहेर आपण आहोत आणि आपण पाहतोय की ऋषभ मोकले यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे हे त्यांचं पहिलं उपोषण नाही, हे तिसरं उपोषण इथे आहे आणि आश्वासन देऊन सुद्धा अजूनही त्यांचं ते आश्वासन पूर्ण करण्यात आलेलं नाहीये. खूप मोठा प्रश्न आहे हा, अनधिकृत बांधकामं म्हणा किंवा बेकायदेशीरपणे अतिक्रमण करणं म्हणा. नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जसं त्यांनी सांगितलं नेरूळ ते घणसोली या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात ही बांधकामं सुरू आहेत, जिथे कुठेतरी म्हटलं जातं की इथे जे ग्रामीण आहेत किंवा जे इथले भूमिपुत्र आहेत, स्थानिक आहेत, त्यांना कुठेतरी डावलून बाहेरच्या लोकांसाठी मोठमोठ्या टॉवर्स बांधून किंवा मग चाळीसुद्धा तिथे एस्टॅब्लिश करून कुठल्याही सोयीसुविधा न पुरवता सुद्धा अशा पद्धतीने ही कामं सुरू आहेत. मात्र अशा पद्धतीने लवकरात लवकर या भ्रष्ट अधिकारी किंवा मग जे कंत्राटदार असतील किंवा आणखीन यामध्ये संबंधित कुणीही असतील ज्या व्यक्ती, त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी ही मागणी इथे यांनी केलेली आहे. सर, तुम्ही काय सांगाल या उपोषणामागचा हा पूर्ण हेतू, उद्देश आणि ही संपूर्ण भूमिका काय आहे?
आम्ही प्रशासनाच्या मागे गेल्या 1-1.5 वर्षापासून पाठपुरावा करतोय. ज्यावेळी बांधकाम सुरू होतं तेव्हापासून आम्ही तक्रारी करतो. बांधकाम संपून तिथं गोरगरिबांना फसवून त्यांच्याकडे 10-15 लाख रुपये घेऊन त्यांना ते रूमात दिल्या जातात, ते राहायला जातात, तरी कारवाई होत नाही. ही उदासीन भूमिका प्रशासनाची आहे. त्याच्यामुळेच प्रशासनाला दरवेळी आम्ही सांगून सांगून त्यांना काही जाग येत नाही. पण हे लोकशाहीचा मार्ग अवलंबून आम्ही त्यांची झोप उडवण्याचा प्रयत्न करत आहोत. पण गेले 4 दिवस झाले तरी त्यांची झोप उडालेली नाही आहे. आता जर ते ह्या गोष्टीविषयी असेच उदासीन राहत असतील तर आम्ही माननीय उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून तिथं आम्ही आमच्या न्यायासाठी प्रयत्न करू. हे आमचा मुख्य उद्देश असेल. आणि आम्हाला सध्या तरी सामान्य जनतेकडनं भरपूर सपोर्ट आहे. आता जे भूमाफिया असतील किंवा जे कंत्राटदार ठेकेदार असतील त्यांना त्रास होतो या गोष्टीचा, कारण ह्याच्यामध्ये 2 सूत्रधार आहेत. एक तर कंत्राटदार ठेकेदार सूत्रधार आहेत आणि अधिकारी, हे दोघांनी मिळून केलेलं हे नवी मुंबई शहराचं कुरूपीकरण सुरू आहे सध्या. आणि त्यांना त्याच्याबद्दल विचारणा जरी केली तर ते कॉम्प्रोमाइज करण्याच्या मागं असतात नेहमी, की बाबा काहीतरी निगोशिएशन करा, विषय सोडून द्या. पण ह्या शहराच्या बाबतीत जे आज तुम्ही स्वच्छ भारत अभियानांतर्गत जर नवी मुंबईला 1 नंबर आला, मग मागच्या वेळी 2 का 3 नंबर आलेला आहे, मग येत असेल आणि तुम्ही जर असे कुरूपीकरण सुरू ठेवलं असेल तर परत नवी मुंबई शहराचं नाव स्वच्छता अभियान येणार सध्या नाही, अशी परिस्थिती निर्माण होईल. याचं काम कोणी करायचं काम आहे? ते अधिकाऱ्यांचं काम आहे. ते का त्यांचंच काम असून आम्ही सांगतोय तरी ते ऐकायला तयार नाहीत. याचा एक मुद्दा काय आहे, आम्ही बऱ्याचशा ठिकाणी ज्यावेळी जातो अधिकाऱ्यांना सांगतो बाबा इथं काम चालू आहे, ते काम ते स्वतःच फोन करून बंद करायला लावतात आणि नंतर सांगतात आम्ही गेलो तर ते बंद होतं. मग नंतर आम्हाला सांगतात की ते बंद होतं, तुम्ही सांगता चालू होतं. मग त्याला आम्हाला परत व्हिडिओ फुटेजिंग तयार करायला लागतं की बाबा असं मी एव्हिडन्स देऊनही ते लोकं काही करत नाहीत. त्यामुळे जरा नवी मुंबई महानगरपालिकेचे प्रशासन आहे ते पूर्णपणे झोपलेलं आहे. ते सध्या लेजिस्लेटिव्ह बॉडी नसल्यामुळे त्यांना कोण मालक राहिलेला नाही आहे, त्यांना कोण विचारणार राहिलेलं नाही, त्यामुळे ते मनमानी कारभार सध्या सुरू आहे. मग त्याच्या ते मनमानीच्या विरुद्ध आमचं हे उपोषण सुरू आहे आणि हे असं सुरू राहणार जोपर्यंत ते जागे होत नाहीत किंवा ते त्यांच्या जे त्यांना ज्या सेवेसाठी तिथं नियुक्त केलेलं आहे ते सेवा करत नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण असंच चालू ठेवू.
तर मंडळी, हे होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रेसिडेंट ऑफ नवी मुंबईचे आकाश अवधूते सर. तर यांनी सुद्धा ही आपली भूमिका आहे जी ती सांगितलेली आहे आणि आपल्या भूमिकेवर ठाम राहणार आहेत यांचं हे म्हणणं आहे. तेव्हा आपण पाहणार आहोत नक्कीच म्हणजे लवकरात लवकर या अधिकाऱ्यांना जाग यावी आणि त्यांनी या उपोषणाची दखल घेऊन लवकरात लवकर ज्या हे सगळे जे संबंधित लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. Satark Police Times न्यूजसाठी कॅमेरामन विजय सह मी सुषमा जाधव.